गलबला हो गलबला,
गलबला हो गलबला,
कसला यो गलबला,
कसला यो गलबला,
गलबला रे गलबला,
गलबला रे गलबला,
कसला यो गलबला,
कसला यो गलबला.
शंभू बाळ जन्मला हो शंभू बाळ जन्मला,
शंभू बाळ जन्मला हो शंभू बाळ जन्मला,
शंभू बाळ जन्मला हो शंभू बाळ जन्मला,
शंभू बाळ जन्मला हो शंभू बाळ जन्मला.
निरोप धाडीला,
निरोप धाडीला,
निरोप धाडीला,
निरोप धाडीला,
शेजारच्या सुताराला,
शेजारच्या सुताराला,
शेजारच्या सुताराला,
शेजारच्या सुताराला,
पाळणा बनव माझ्या शंभू बाळाला,
पाळणा बनव माझ्या शंभू बाळाला.
गलबला रे गलबला, कसला यो गलबला, शंभू बाळ जन्मला हो शंभू बाळ जन्मला,
गलबला रे गलबला, कसला यो गलबला, शंभू बाळ जन्मला हो शंभू बाळ जन्मला,
शंभू बाळ जन्मला हो शंभू बाळ जन्मला,
शंभू बाळ जन्मला हो शंभू बाळ जन्मला.
गलबला रे गलबला,
गलबला रे गलबला,
कसला यो गलबला,
कसला यो गलबला,
कसला यो गलबला,
कसला यो गलबला.
शंभू बाळ जन्मला हो शंभू बाळ जन्मला,
शंभू बाळ जन्मला हो शंभू बाळ जन्मला.
निरोप धाडीला,
निरोप धाडीला,
निरोप धाडीला,
निरोप धाडीला,
शेजारच्या सोनाराला,
शेजारच्या सोनाराला,
शेजारच्या सोनाराला,
शेजारच्या सोनाराला,
अंगठी बनव माझ्या शंभू बाळाला,
अंगठी बनव माझ्या शंभू बाळाला.
गलबला रे गलबला,
गलबला रे गलबला, गलबला रे गलबला, कसला यो गलबला,
गलबला रे गलबला, कसला यो गलबला, शंभू बाळ जन्मला हो शंभू बाळ जन्मला,
शंभू बाळ जन्मला हो शंभू बाळ जन्मला,
शंभू बाळ जन्मला हो शंभू बाळ जन्मला,
शंभू बाळ जन्मला हो शंभू बाळ जन्मला.
निरोप धाडीला,
निरोप धाडीला,
निरोप धाडीला,
निरोप धाडीला,
कुणाला धाडीला,
कुणाला धाडीला,
निरोप धाडीला, शेजारच्या शिंप्याला,
शेजारच्या शिंप्याला,
शेजारच्या शिंप्याला,
शेजारच्या शिंप्याला,
कपडे शिव माझ्या शंभू बाळाला,
कपडे शिव माझ्या शंभू बाळाला.
गलबला रे गलबला, गलबला रे गलबला, गलबला रे गलबला, गलबला रे गलबला, कसला यो गलबला,
गलबला रे गलबला, गलबला रे गलबला, गलबला रे गलबला, कसला यो गलबला,
कसला यो गलबला,
कसला यो गलबला.
शंभू बाळ जन्मला हो शंभू बाळ जन्मला,
शंभू बाळ जन्मला हो शंभू बाळ जन्मला,
शंभू बाळ जन्मला हो शंभू बाळ जन्मला,
शंभू बाळ जन्मला हो शंभू बाळ जन्मला.
छत्रपती शिवाजी महाराज की माता की
जय जय महादेव.
भगवे झेंड्यावर.